नमस्कार, मी किरण निंबोरे, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर वास्तव कट्ट्यावरती आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या मुलाखती पाहत असता, त्या मुलाखतीमध्ये बऱ्याच कमेंट्स देखील विद्यार्थ्यांच्या असतात की बुक लिस्ट सांगा, संदर्भ साहित्य सांगा. आणि ज्यावेळेस वास्तव कट्ट्याच्या या पॉडकास्टमध्ये इंटरव्ह्यूमध्ये मी अधिकाऱ्यांना पुस्तकं विचारतो त्यावेळेस जे राज्यसेवेची तयारी करणारे विद्यार्थ्यांसाठी जे अधिकारी मार्गदर्शन करत असतात ते लोकसेवाचं एकवीस हजार प्रश्नसंच तर आवर्जून सांगतातच, कारण त्याच्याशिवाय पर्यायच नाही. हे कित्येक अधिकारी पाहताना तुम्हाला आढळेल, कारण हे मी बोलतोय म्हणजे हे वास्तव कट्ट्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि ज्यावेळेस गट ब आणि गट क ही परीक्षा देऊन जे अधिकारी झालेले आहेत, पी एस आय असतील, एस टी आय असतील, सब रजिस्ट्रार असतील किंवा गट कचे अधिकारी असतील, यांना ज्यावेळेस पुस्तक आपण विचारतो त्यावेळेस प्रत्येकाची प्रायोरिटी ही पहिली एक असते, ती म्हणजे लोकसेवा पब्लिकेशनचं हे Combine संयुक्त गट ब व गट क हे पूर्व परीक्षेचं जे काही स्पष्टीकरणासह आप्पा हातनुरे सरांनी तयार केलेलं पुस्तक आहे. साई डहाळे आणि संतोष हातनुरे सर याचे संपादक आहेत. हे पुस्तक आवर्जून अधिकारी सांगतात. आता हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुमच्यासमोर घेऊन येण्याचं कारण हे, कारण ह्या पुस्तकाला मी त्याचा जन्म झाल्यापासून पाहतोय. हे पुस्तक मला वाटतं याची सातवी एडिशन आहे. या पुस्तकाची पहिली एडिशन ही मार्च दोन हजार अठरा, सहा मार्च दोन हजार अठरा म्हणजे विशेष माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसा दिवशी ही एडिशन पहिली आली होती. आता तुम्ही म्हणाल मग तुम्ही का सांगताय हे, तर ह्या पुस्तकामागची मेहनत आणि ज्यावेळेस पॉडकास्टमध्ये किंवा इतरत्र अधिकाऱ्यांशी संवाद साधत असताना अधिकारी हे पुस्तक सजेस्ट करतात आणि का करतात, कारण हे पुस्तक जे आहे याची पहिली ओळख म्हणजे आजपर्यंत दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपासून जेवढ्या प्रश्नपत्रिका आल्या या प्रश्नपत्रिकेमधले सर्व प्रश्न हे स्पष्टीकरणासह याच्यामध्ये आलेले आहेत. आणि आपलं आपल्याला सर्वांना माहिती आहे की पी वाय क्यूचा ट्रेंड आहे. प्रत्येक अधिकारी तुम्हाला सांगतो की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही आधी पहा, ते प्रश्न रिपीट होतात आणि ते प्रश्न रिपीट झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहेत. काही अधिकारी ज्यावेळेस वास्तव कट्ट्यावरती बोलत असतो त्यावेळेस किंवा बाहेर चर्चा करत असतो, विद्यार्थ्यांमध्ये चर्चा करत असतो, त्यावेळेस एक गोष्ट आवर्जून ऐकायला मिळते की हे जे कंबाईनचं बुक आहे लोकसेवा पब्लिकेशनचं, तर याच्यामुळं मेरिट वाढलं. आता मेरिट वाढलं म्हटल्याच्यानंतर प्रत्येकाच्या भोवया उंच होतात. त्याचं कारण हे, कारण या पुस्तकाने परीक्षा एवढी सोपी करून दिली, स्पष्टीकरणाने परीक्षा एवढी सोपी करून दिली की विद्यार्थ्यांना भले मोठे पुस्तकं वाचण्याऐवजी फक्त हे एक पुस्तक जरी वाचलं तरी याच्यातून पास होण्याची हमी हे लेखकही देत आहेत आणि अधिकारी देखील देत आहेत. आता या पुस्तकामध्ये नक्की आहे काय आणि हे पुस्तक वाचायचं का आणि वाचायचं कशा पद्धतीने याच्यावरती थोडंसं आपण डिस्कशन करूयात. मी देखील स्पर्धा परीक्षेची तयारी केली नाही केलेली आहे, पास झालो नाही तो भाग वेगळा, कारण मी अभ्यास सोडल्याच्या नंतर ही पुस्तकं आली. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक मला वाटतं महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहे, सहावी आवृत्ती असेल आणि हे पुस्तक आता एकोणीस ऑगस्ट रोजी पब्लिश झालेलं आहे. ते महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध आहे. हे त्याचं जे काही कव्हर पेज आहे प्रत्येकाच्या ओळखीचं आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे प्रश्नपत्रिका याच्यामध्ये आहेत आणि याचे जे वैशिष्ट्य कव्हर पेजवरती आहेतच, त्याच्यामध्ये याच्यामधले जे काही उत्तरं दिलेले आहेत ते फायनल कीच्या नुसार दिलेले आहेत आणि याची लेटेस्ट टू ओल्ड म्हणजे दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही प्रश्न आलेले आहेत त्यानुसार याची रचना केलेली आहे. मग याच्यामध्ये जर एखादा पर्याय जर बरोबर आहे तर तो का बरोबर आहे आणि चुकीचा आहे तो का चुकीचा आहे याचं एक्सप्लेनेशन या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि प्रश्न सोडवताना आपला अभ्यास किती आहे यापेक्षाही आपण तो प्रश्न कसा सोडवतो हे देखील महत्त्वाचं असतं. इलिमिनेशन जी मेथड आहे प्रत्येक अधिकारी सांगत असतात, मार्गदर्शक सांगत असतात, ती इलिमिनेशन मेथड ही कशी वापरायची हे देखील या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला आयोग सांगतं की हा प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे, पण तो प्रश्न का रद्द झाला आहे हे आपल्याला माहीत नसतं. प्रत्येक आजपर्यंत आलेला प्रत्येक प्रश्न का रद्द झाला याचं एक्सप्लेनेशन देखील या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे जे काही घटक आहेत, जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची एक्स्ट्रा माहिती तर दिलेली आहेच, परंतु त्याच्यासोबत त्या प्रश्नाच्या संदर्भातील बाकी माहिती जी भविष्यातल्या परीक्षांसाठी तुम्हाला उपयोगी ठरेल अशी माहिती देखील त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याचबरोबर प्रश्न आणि टेक्स्टबुक याचा संदर्भ काय आहे, म्हणजे हे प्रश्न कुठल्या टेक्स्टबुकमधून आलेले आहेत, कशातून आलेले आहेत याचा देखील संदर्भ त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि प्रत्येक विषयाच्या त्या त्या घटकाशेवटी संबंधित चालू घडामोडीच्या अपडेट दिलेले आहेत. आता हे पुस्तक आहे कंबाईनचं. आता हे जर पुस्तक कंबाईनचं आहे आपण जर पाहिलं तर मागची काही दोन हजार पंचवीसची चोवीसची जी काही कंबाईन पूर्वपरीक्षा झाली त्याच्यामध्ये जवळपास सहा ते सात प्रश्न करंट अफेअरच्या याच्यातून आलेले आहेत. आता हे काही पुस्तक करंट अफेअरचं नाही, तरीही चालू घडामोडीचे प्रश्न आले. का आले तर सायन्सचा एखादा विषय असेल तर सायन्सचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्या त्या टॉपिकबरोबर तिथे दिलेले. आर्थिक पाहणी असेल, इकॉनॉमिक्समधले जे काही प्रश्न असतील, जिओग्राफीमधले जे प्रश्न असतील, त्याच्याशी रिलेटेड जे काही चालू घडामोडीचे प्रश्न येतात ते तुम्हालाही माहिती आहेत, ते प्रश्न या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. आता पहा, भारताची आर्थिक पाहणी दोन हजार चोवीस पंचवीस याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, केंद्रीय अर्थसं अर्थसंकल्प आणि एच डी आर रिपोर्ट हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अपडेट केलेल्या आहेत. आता जर तुम्ही जर पाहिलं की तुम्ही म्हणताल की या पुस्तकातून करंटचे प्रश्न कसे आले, तर आपण एक गोष्ट पाहू शकतो. मी थोडंसं पुढे जातो. आता पहा, हे चालू घडामोडी दिलं आहे आणि त्या चालू घडामोडीमधलं पहिलं सेंटेन्स आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपराष्ट्रपती पदासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या नावाची सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजे एन डी एने उमेदवार असतील अशी घोषणा केली. आता पुस्तक तुम्हाला सांगितलं की पुस्तक आलं एकोणीस ऑगस्टला, आणि ही बातमी आहे अठरा ऑगस्टची, म्हणजे एक दिवस आधीची बातमी आहे. एवढं अपडेटेड हे पुस्तक आहे, त्याच्यामुळं खरं तर हे पुस्तक प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर असणं गरजेचं आहे आणि ते आहेच. परंतु ही जी काही सातवी एडिशन आलेली आहे, हे सहाव्या एडिशनमध्ये अपडेट करून दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका ॲड करून आणि एकंदरीतच प्रत्येक प्रश्नाला कुठं ना कुठं वेगळ्या पद्धतीने बदलत्या परीक्षा पद्धतीमुळे त्याच्यामध्ये अपडेशन आणलेले आहेत. आता हे जे काही लेखकांनी म्हणजे Appa Hatnure सरांनी लिहिलेले सहाव्या आवृत्तीच्या निमित्ताने, आता काय आहे पहा, दोन हजार चोवीस पंचवीसची जी काही सहावी एडिशन होती तर दोन हजार चोवीसच्या संयुक्त पूर्वपरीक्षेमध्ये या पुस्तकातून चव्वेचाळीस ते शेहेचाळीस प्रश्नांचा समावेश त्या प्रश्नपत्रिकेमध्ये होता. म्हणजे शेहेचाळीस प्रश्न सत्तर प्रश्नांपैकी, आता पेपर तर शंभर प्रश्नांचा असतो, मग सत्तर प्रश्न का, याच्यामध्ये करंट आणि मॅथ रिझनिंग हे तीस मार्काचा जर पार्ट वगळला तर तुम्हाला सत्तर प्रश्नांपैकी शेहेचाळीस प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत. म्हणजे ऐंशी टक्के काम तुमचं संपलेलं आहे. राहिलेल्या तीस प्रश्नांमध्ये तुम्हाला जरी पन्नास टक्के जरी मार्क पडले तरी तुम्ही इन होताय. आता दुसरी गोष्ट, आर्थिक पाहणी अहवाल याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हे पुस्तक आणि लोकसेवाचे सगळीच पुस्तकं हे एररलेस पुस्तकं म्हणून ओळखली जातात. म्हणजे कुठलीही चूक, एका चुकीमुळे तुम्ही त्या रिझल्टच्या बाहेरमध्ये जाऊ शकता, परंतु ती चूक तुम्हाला या पुस्तकांमध्ये सापडणार नाही. एलिमिनेशन मेथड याच्यामध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ही अनुक्रमिका जर आपण पाहिली तर याच्यामध्ये राज्यघटना हा विषय असेल. राज्यघटनेमध्ये जर समजा घटना निर्मिती आणि घटनेचे वैशिष्ट्य आहे तर आजपर्यंत किती प्रश्न विचारले आणि ते कुठल्या पानावरती आहेत, म्हणजे चव्वेचाळीस प्रश्न जर विचारले, असे प्रत्येक घटक वाईज हे प्रश्न विचारलेले आहेत. आता जर पाहिलं तर राज्यघटनेचे पंधरापैकी पंधरा प्रश्न तुम्हाला याच पुस्तकातून मिळतील. तुम्ही मागची कुठलीही प्रश्नपत्रिका काढून पाहू शकता किंवा मागच्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. आता याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आहे. आता इतिहास तुम्हाला माहिती आहे, इतिहास कितीही पुस्तकं वाचले तरी दहापैकी तुम्हाला सात आठ नऊ प्रश्न, म्हणजे तुम्हाला जर सगळा ओव्हरऑल तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यातून तुम्हाला ते प्रश्न सुटू शकतात. या पुस्तकातून तुम्हाला आठ नऊ प्रश्न दहापैकी सुटू शकतात. याच्यामधून सायन्सचे तुम्हाला प्रश्न आउट ऑफ येऊ शकतात, एक दोन प्रश्न इकडे इकडे होऊ शकतात, ते प्रत्येकाचे चुकू शकतात, कारण आपल्याला शंभर टक्के मार्क पाडायचे नाही आहेत. पण जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, सायन्स असेल, याच्यातून तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. करंटचे देखील याच्यातून तुम्हाला प्रश्न येतात. हे पुस्तक महत्त्वाचं का? हे पुस्तक मी सांगतोय म्हणून महत्त्वाचं नाही, तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला विचारा, लोकसेवाचं Combine एक्सप्लेनेशन हे पुस्तक सांगितल्याशिवाय अधिकारी तुम्हाला पुढची बुकलिस्ट सांगणार नाहीत. हे मीच बोलत नाही, तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला सर्व डेटा जर एकाच पुस्तकात असेल आणि लेखकही हमी देत असतील की या पुस्तकातून चव्वेचाळीस ते शेहेचाळीस प्रश्न हे येतात, आपल्याला पास होण्यासाठी मार्क किती लागतात? साठपर्यंत आपण जातोय, साठ पासष्टपर्यंत जातोय. आणि बरेच जण म्हणतात की लोकसेवाने मेरिट वाढवलं, अर्थातच वाढवणारच, कारण हे जर पुस्तक तुम्हाला जर एवढं रेडीमेड देत असेल, याच्या बाहेर जर प्रश्न टाकायलाच नसतील तर मात्र मेरिट वाढलेलं आहे आणि त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्याला हे पुस्तक वापरणं किती गरजेचं आहे. मी काय मार्केटिंग करण्यासाठी आलो नाही किंवा मला काही सांगायचं नाही की हेच पुस्तक घ्या, पण याच्या मागची मेहनत मी स्वतः पाहिलेली आहे. Appa Hatnure सर रात्रीचे बारा बारा दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत बसून हे पुस्तक अपडेट करत असतात. कुठली एक चूक त्याच्यामध्ये सापडू नये म्हणून प्रयत्न केले जातात. विद्यार्थ्यांना किती जास्त डेटा दिला जाईल आणि किती त्यांना फायदा होईल याचा विचार करून दहा दहा वीस वीस पुस्तकं, संदर्भ साहित्य आणि विशेष करून गव्हर्नमेंटचं साहित्य वापरून हे पुस्तक तयारी केलेली पुस्तक आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये चुकीचा डेटा मिळणं हे म्हणजे सापडणं हे तुमच्यासाठी मुश्किल आहे. परंतु हे जे पुस्तक आहे हे पुस्तक जर सगळी पुस्तकं तुम्हाला एका ठिकाणी मिळत असतील आणि जर अधिकारी सांगत असतील की हे एक पुस्तक वाचल्याने तुम्ही जर पूर्वपरीक्षा पास होत असाल तर निश्चित तुम्ही देखील याचा विचार करणं गरजेचं आहे. बाकी माहिती सोशल मीडियाची लोकसेवाच्या सोशल मीडियावरती तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला हेही सांगतो, जर समजा कोणी जर गरजू एखादा विद्यार्थी असेल किंवा असे काही विद्यार्थी असतील की खरंच ज्याची हे पुस्तक घ्यायची ऐपत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी माझ्याशी संपर्क साधा. वास्तव कट्ट्याच्या मार्फत मी लोकसेवा अकॅडमीला विनंती करेल, पब्लिकेशनला विनंती करेल आणि हे पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची तजवीज केली जाईल. परंतु एक लक्षात ठेवा की गरजूच असावा, कारण आजकाल गरजू म्हणून कोणी समोर येतं हे आपल्याला माहिती आहे. तो गरजू असावा, त्याला आपण मदत निश्चित करू. आणि हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुमच्या भविष्यासाठी निश्चित फायदेशीर ठरेल एवढंच सांगतो. धन्यवाद.